मथुर अड्ड्यापासून भरपूर लांब बांधलेलं आहे, म्हणून जास्त काही इथे पब्लिक नाही. तरी पण जसं जसं कळतं आहे पब्लिकला तसं तसं पब्लिक इथे जमा होतं आहे. तर आज पैरा वगैरे कोण असणार आहे आणि समोरची गाडी म्हणजे समोर असणार आहे पुष्पा, ओव्हरटेकिंग पुष्पा. नक्कीच चांगल्या अशा आज आपल्याला शर्यत बघायला भेटणार आहे खिडकाळी मैदानामध्ये. सगळेजण एक्सायटेड आहेत आजच्या शर्यतीसाठी. तुम्ही पण तुमचं मत कमेंटमध्ये सांगा की कोण पेरे वगैरे असणार आहेत, कारण अजून पण पेरे गुपित आहेत दोघांचे पण. तर आताच मथुर आलेला आहे मैदानामध्ये. बघा कशा रुबाबात आज उभा आहे मथुर. चांगली अशा शर्यत आपल्याला बघायला भेटणार आहे. तर मित्रांनो, मथुर देखील इथं खिडकाळी अड्ड्यावर आता दाखल झालेला आहे. नक्कीच आज मोठी अशी शर्यत बघायला भेटणार आहे. जसं की तुम्हाला माहीतच असेल, आज मोठा असं बॅनर पडलेलं मथुर आणि मथुर एक हजार एक आणि पुष्पा ओव्हरटेकिंग पुष्पा, चांगली अशी मैत्रीपूर्ण आज शर्यत होणार आहे. तर समोरच बघत आहात ओव्हरटेक ओव्हरटेकिंग पुष्पा. आज मोठे असे बिंदोड आपण बोलत होतो. मथुर आणि पुष्पा मैत्रीपूर्ण शर्यत आता आपल्याला बघायला भेटणार आहे. तर बघा, तर कसं कोण कोण पेरे असणार आहे नक्की कमेंट करून सांगा तुम्ही आजच्या ह्याच्यात. सर अजून पण सिक्रेट आहेत, कोणाला काय आयडिया नाही. तुम्हाला जे पण वाटते ते नक्की कमेंट करून सांगा. तर दोन्ही पण आता नंदी तयार आहेत, मथुर आणि पुष्पा शर्यतीसाठी सज्ज आहेत. थोड्याच वेळात आपल्या शर्यत देखील बघायला भेटणार आहे. आणि पुष्पाबद्दलची एक छोटीशी अशी मुलाखत आपल्या चॅनलवर देखील पडलेली आहे, ती पण जाऊन नक्की बघा. कशी वाटले ते कमेंट करून सांगा. आणि आणि आजच्या शर्यतीमध्ये कोण कोणाचा पेहरा असणार आहे, तुम्हाला जर काय आयडिया वाटत असेल नक्की कमेंट करून सांगा. चला मग आता अड्ड्यावर जाऊन आणखीन बैलं बघूया.